अ, नमस्कार मित्रांनो, अ, तुम्हाला Asclepius Wellness मध्ये मी स्वागत करतो एवं हार्दिक अभिनंदन करतो अ, सर्व मित्रमंडळींना. आणि आज आम्ही घेऊन आलेलो आहे Asclepius Wellness Private Limited कंपनीचा प्लॅन. त्या प्लॅन तुम्हाला सगळ्यांना सर्व सोप्या भाषेमध्ये मी अ, सोडून सांगणार आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला मी हे प्लॅन मी प्रेझेंटेशन हे प्रस्तुत करतोय की आता हे येत्याला पंधरा ते तीस मिनिटमध्ये Asclepius Wellness A W P L brand name आणि आपलं जे M D doctor Sanjeev Kumar sir, त्यांनी गेल्या सतरा वर्ष भारतीय सेनेमध्ये सर्व्हिस करून आलेले आहेत. त्याच्या मामचंद रायपुरिया सर आहेत, त्यांनी इंडियन नेव्हीमध्ये सर्व्हिस करून आलेले आहेत. दोघेही दोघं आपले जे एम डी अँड सीईओ जे आहेत यांनी डिफेन्सहून बिलॉंग करतात दोस्तो. कंपनी हेड ऑफिस जर बद्दल बोलायचं झालं तर plot number eighteen, pocket eight, block C, near H D F C Bank, sector seventeen, Dwarka, New Delhi one one double zero seven five. Serving since nine November दोन हजार फोर्टीन. आणि आता गेल्या या अकरा वर्षापासून आम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये अंडमान निकोबार धरून काश्मीरपर्यंत आम्ही सेवा देत आहे. लिगल डॉक्युमेंटमध्ये जर बोलायचं झालं, W H O certificate, हलाल, kosher, I S O two thousand eighteen fifteen सर्व प्रकारचे सर्टिफिकेट आपल्यापाशी आहेत. Awards and recognition to company on global लेवलबद्दल जरा बोलायचं जर असलं, Indian Icon Business Award, Bharat Shauryashree Award, Asian One India Great Brand Leadership Award, Million Billions Award, Sankalp Se Siddhi Award, Times Business Award, Interview in Forbes magazine, प्रधानमंत्री मोदी सोबत हे पूर्व विश्वामध्ये विकणारे बिझनेस मॅगझिनमध्ये सुद्धा आमचं कंपनीचं आर्टिकल ऑनलाईन आणि ऑफलाईन आहे, तुम्ही वाचू शकता. Bharat Gaurav Shri Award, Champion of the Change Award, most prominent health and wellness product हे आपलं म्हणजे युनायटेड किंगडममध्ये आम्ही पार्लिमेंटमध्ये हे प्रशस्ती घेतलेलं आहे. लंडन रेकॉर्ड बुकमध्ये पण आपलं जे एज्युकेशनवरती आम्ही रेकॉर्ड केलेलं आहे. Champion of the Change award आम्ही प्रस्तुत केलेला आहे राष्ट्रपतीकडनं. कंपनी आपलं मिशन काय? आमच्या देशामध्ये दोन समस्या आहेत, बिमारी आणि बेरोजगारी. बिमारी आणि बेरोजगारी मुक्त भारत बनाणं हे आपलं म्हणजे मिशन आहे. आमचा आजी आजोबाचा एक पिढी तुमच्यासमोर मी ठेवतोय. Old lifestyle, living long, dying short.
वर्षे शंभर वर्षे त्यांनी जीवनयापन केले. का म्हणजे हवा शुद्ध, पाणी शुद्ध, खाना शुद्ध, हार्ड वर्किंग, योगा वगैरे त्यांनी करायचे, चालत बाजारला वगैरे जायचं. त्याच्यानंतर न्यू लाईफस्टाईलच्या बद्दल बोलायचं झालं, लिव्हिंग शॉर्ट डाईंग लॉंग, आणि चाळीस पन्नास वर्षापर्यंत आम्ही तेवढंच आम्ही जीवन आपण करतो. आणि जन्मल्या पेटाला आम्ही काय करतो, वेस्टर्न कल्चरकडे आम्ही जातो, चाऊमिन, बर्गर, पिझ्झा वगैरे खातो. त्याच्यानंतर जन्म पण आमचा हॉस्पिटलमध्ये होते, मरण पण आमचा हॉस्पिटलमध्ये होते फ्रेंड मित्रांनो. त्याच्याबद्दल सांगितलं different cases of disease and lifestyle diseases. अगोदरचे जे डिसीज मी सांगतो ते मच्छरनं, चुव्यासनं आणि बॅक्टेरियाने येणार, मायक्रो ऑर्गॅनिझम जरी malaria, diphtheria, chicken pox, plague, cholera, tuberculosis, whooping ह्याच्यामुळे येत होतं. आजकाल जे आहे लाईफस्टाईल खानपानमुळे येणारे जे रोग, राष्ट्रवाय, आस्थमा, डायबिटीस, स्ट्रोक, कॅन्सर इत्यादी, त्याला ठीक करण्यासाठी मात्र आयुर्वेदमध्ये तेवढंच ट्रीटमेंट अवेलेबल आहे. ॲलोपॅथीमध्ये थोड्या दिवसासाठी आम्ही रोकथाम करू शकतो. त्याच्यानंतर या अकरा तत्व आहेत, हे नॅचरल नैसर्गिक आपल्याला हवेत. कारण हे नॅचरल नैसर्गिक भेटते काय हो? नाही भेटणार. त्याच्यानंतर हे स्लो पॉइझन आहे, ती आपला रिफाईंड फूड झालं, मीठ झालं, अँडमेंट झालं, हे आम्हाला खायचं नाही. तरी सुद्धा आम्ही वेस्टर्न कल्चर असल्यामुळे पॉकेट फूड आम्ही आज यूज करत आहे. आम्ही काय चुकीचं करत आहे? अगोदर आम्ही नॅचरल वे म्हणून फार्मिंग करणार आहे, आता आर्टिफिशियल आम्ही फार्मिंग करणार आहे. अगोदर आम्ही घंटोचं पकवून आम्ही खाणं खाणार, आता घंटो खाणं मिनटो में म्हणून आम्ही दोन मिनिटात मॅगी बनवून खातो. चाऊमिन, बर्गर, पिझ्झा अगोदर आम्ही खाणार नव्हतो, आता आम्ही पूर्ण चाऊमिन, बर्गर, पिझ्झा, वडापावमध्ये आम्ही समेटलेला आहे. त्याच्यानंतर अगोदर आम्ही क्रिकेट, कबड्डी खेळायचो, आता आम्ही मोबाईलमध्ये सर्व प्रकारचे खेळ खेळतो. एअर पोल्युशन झाला, वॉटर पोल्युशन झाला, तुम्हाला माहितीच आहे. त्याच्या अतिरिक्त एक आलाय रेडिया मोबाईल रेडिएशन. हे प्रत्येक घरात एक ते चार मोबाईल आहेत, त्याचं रेडिएशन तुम्ही किती बघू शकता. रिझल्ट वीक इम्युनिटी सिस्टम होत आहे. सिस्टम इम्युनिटी सिस्टम वीक झाल्यामुळे तुम्हाला म्हणजे हार्ट अटॅक झालं, मधुमेह झालं, तणाव झाला, स्त्रीरोग झाला, मोटापा झाला, जोडो का दर्द, कमर दर्द, घुटना दर्द, कॅन्सर झाली, अलर्जी झाली, अन्य प्रकारचे समय आपल्या समस्या आपल्या शरीराला येतात. त्याला सोल्युशन काय हो? पाच हजार साल पुराण पद्धती, आयुर्वेदिक पद्धतीमुळं Asclepius Wellness ह्या फॉर्म्युलाने हेल्थी इंडिया आणि वेल्थी इंडियावर प्रोडक्ट बनते. हे यूज करून आम्ही रोग रुजून दूर ताम रोकथाम करू शकतो. आपले Asclepius Wellness private products पंधरा कॅटेगरीमध्ये तयार करते. Health care, oral care, hair care, beauty care, food supplement, home care, agriculture, spice, veterinary, well root, chins, cosmetic, Jeevveda, ॲप्रेसिस सर्व प्रकारचे प्रोडक्ट तयार करतात. कंपनी मॅन्युफॅक्चरिंग मॅन्युफॅक्चरिंग आपल्या स्वतःची आहे, राजस्थान जयपूरमध्ये आहे. पाच फॅक्टरी आहेत, या पाच फॅक्टऱ्यामध्ये आपलं पूर्ण प्रमाणाचे प्रोडक्ट तयार होतात मात्र. त्याच्यानंतर बुस्टिंग इम्युनिटीसाठी आपला इम्युनोडॉक आहे, च्यवनप्राश आहे, पंच तुलसी आहे, हर्बल प्रोडक्ट व्हायरल डॉक आहे, एक्स हर्बल टी आहे, ते यूज करू शकता. अस्थमा आहे, अलर्जी आहे, कप डॉक आहे. त्याच्यानंतर diabetes type one type two साठी तुम्ही यूज करू शकता. गुडघेदुखी, कमरदुखी, संधवातीसाठी तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर पुनर्नवा, लिव्होडॉक, लिव्हरचा अक्वा विकार असू दे, गॅस, पित्त, कपा असू दे, त्यासाठी तुम्ही यूज करू शकता. कार्डिओडॉक, हार्ट संबंधित अर्जुन एक्स्ट्रॅक्ट वगैरे तुम्ही यूज करू शकता. स्टोन मुतखडा याच्यावरती तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर शॉर्ट्स मोर हे प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता मित्रांनो.
त्याच्यानंतर thyroid type one type two दोन्ही थायरॉइडमुळे तुम्ही यूज करू शकता. व्हिटॅमिन बी ट्वेल्व तुम्ही यूज शकता. सेक्शुअल प्रॉब्लेम, नर्वस सिस्टमबद्दल तुम्ही थंडरब्लास्ट यूज करू शकता. त्याच्यानंतर अश्व शिलाजीत आहे, टेस्टोफास्ट आहे. त्याच्यानंतर गायनोडॉक आहे, व्हाईट डिस्चार्ज, ब्लड डिस्चार्जसाठी महिलांसाठी गुड फॉर हेल्थ आहे, वुमन्स टॅबलेट आहे. हिमोडॉक वाढवण्यासाठी हिमोडॉक आहे. त्याच्या सॅनिटरी पॅड आहे, we wash वगैरे तुम्ही यूज करू शकता. ब्रेन डॉग, चिडचिडापण, टेन्शन, त्याच्यासाठी तुम्ही जिन्सिंग, ब्राह्मी प्रोडक्ट येऊ शकता. मोतीबिंदू I I drop तुम्ही यूज करू शकता. Dentodoc the most selling product of the A W P L. हे प्रोडक्ट जबरदस्त प्रोडक्ट आहे, फर्स्ट एड किट सारखं काम करतोय. हे प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर न्यूट्रिशन बद्दल बोलायचं झालं तर शि शिताका शेक, शिताका, मिताका असं म्हणून शेक चार प्रकारचे मशरूम मधनं बनवलेलं आहे. जपानमध्ये ज्वालामुखी निघणारे मिताका शेक म्हणून हे बनवलेलं गुड फॉर एनर्जी, मेमोरी पॉवरसाठी आहे, यूज करू शकता. वेट लॉस करण्यासाठी आमच्यापाशी प्रोडक्ट आहेत. वेट गेन करण्यासाठी आमच्यापाशी प्रोडक्ट आहेत, तुम्ही यूज करू शकता. गॅस, कब्ज त्याच्यासाठी आपल्यापाशी प्रोडक्ट आहेत. मानसिक व शारीरिक विकास बारक्या मुलांसाठी आणि हाईट वाढवण्यासाठी पण आपल्यापाशी प्रोडक्ट अवेलेबल आहे, तुम्ही यूज करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर help to increase the micronutrients हे प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर न्यूट्रिशनसाठी तुम्ही यूज करू शकता. अदर सप्लिमेंट पण आपल्यापाशी आहे. आणि राईस ब्रेन ऑइल आहे, ह्याच्याबद्दल मोदी गव्हर्नमेंटना पण बोलले आणि मोदी साहेबांना पण सांगितलेलं आहे. ते तुम्ही युट्यूबमध्ये जाऊन बघू शकता. राईस ब्रेन ऑइल चौदाशे पीपीएमचा आहे, जबरदस्त आहे. दोन लिटरमध्ये पण अवेलेबल आहे, पाच लिटरमध्ये पण अवेलेबल आहे. कॉफी पण आहे. त्याच्यानंतर आरोग्यम टी, आयुर्वेदिक टी आपल्यापाशी. ऑइल, शॅम्पू, कंडिशनर आपल्या तिन्ही येतात. ऑइल केस वाढवण्यासाठी, केस गळतीसाठी तुम्ही यूज करू शकता. आणि मेकअप मंत्रा, पायाच्या नाखूनपासून केसापर्यंत तुम्हाला सर्व प्रकारचे जे product, night cream, day cream, सर्व प्रकारचे बॉडी लोशन हे सर्व काही तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर आंघोळीचे साबण आपल्यापाशी आहे, कपडे धुण्याचे आहे, त्या घरातले यूज होणं प्रत्येक कॅटेगरीचे आपल्यापाशी प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर मसाला, प्रत्येक गृहिणीचा आवडता मसाला पण आपल्यापाशी ऑर्गॅनिक आहे, कुठल्या प्रकारचा केमिकल नाही आहे, कुठल्या प्रकारचा कलर ॲडेड नाही आहे. आणि साबूत मसाला पण आपल्यापाशी भेटतात, ते पण तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर चना मसाला, मटर मसाला, मटन मसाला, गरम मसाला घेऊ शकता. अग्रिकल्चर, किसान प्रधान देश आपला, आपल्या शेतीसाठी पण प्रोडक्ट जबरदस्त आहे. तुम्ही उसाला घ्या, मक्याला घ्या, सोयाबीनला घ्या, है ना, जुंधळाला घ्या, हरभराला घ्या, जबरदस्त रिझल्ट देणार. त्याच्यानंतर कॅल्शियम आहे, फॅट वाढवण्यासाठी जनावरांसाठी प्रोडक्ट आहे, परफ्यूम आहे. आणि त्याच्यानंतर ब्युटी पार्लरमध्ये जाऊन आम्ही मेकअप करून घेतो, ते मेकअप मंत्राचे केवढे जे प्रोडक्ट आहेत सर्व प्रकाराचे आहेत. बेबी केअरचे प्रोडक्ट आहेत, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सर्व प्रकारचे म्हणजे face wash, face cream, aloe vera gel सर्व प्रकारचे अवेलेबल होतात. ऑइल तुम्हाला सर्व प्रकारचे ऑइल भेटतात. त्याच्यानंतर आपल्यापाशी साड्या आहेत, चुडीदार आहे, टी शर्ट तुम्ही यूज करू शकता. आपल्यापाशी साडेचारशे प्लस प्रोडक्ट आहेत मित्रांनो. हे कुठला पण तुम्ही घेऊन इथं बिझनेस पण शॉर्ट शॉर्ट म्हणजे सुरुवात करू शकता तुम्ही.
आपलं मिशन काय? हेल्थी इंडिया आणि वेल्थी इंडिया आपली कंपनीचं मिशन आहे. Wealth opportunity every person Asclepius Wellness Private Limited देतोय मित्रांनो. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन करण्यासाठी, जॉईनिंग करण्यासाठी Aadhaar card, front and back photo, PAN card, mobile number, email I D, bank details, nominee name and date of birth. No joining fees, कुठल्याही प्रकारचे जॉईनिंग फीस घेणार नाही आहे, कुठल्याही प्रकारचं रिन्युअल चार्ज नाही आहे. एज लिमिट अठरा प्लस पाहिजे मित्रांनो. त्याच्या आफ्टर रजिस्ट्रेशन करायचं काय? Purchase one time product from A W P L, build generation income. सत्तावीस एच पी पण तुम्ही जॉईन करू शकता एक्झिक्युटिव्ह डायरेक्ट सेलरमध्ये. इथं तुम्ही सहा हजारचं प्रोडक्ट पाच हजारला तुम्हाला भेटतात, वीस टक्के डिस्काउंट करून. सहासष्ट थाउजंड वीकली कॅपिंग आहे. त्याच्यानंतर मंथली कॅपिंगचं बद्दल two point six four lakh monthly तुम्ही इथं कमवू शकता पाच हजारमध्ये जॉईनिंग घेऊन. बावन्न एच पीमध्ये तर तुम्ही जॉईनिंग केला तर सुपर डायरेक्ट सेलरमध्ये तुम्ही जॉईनिंग घेता, इथं दहा अकराचं हजार तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट करून आठ नऊ हजारला प्रोडक्ट भेटतात. तुमचं वीकली कॅपिंग असते एक लाख तेहतीस हजार रुपये. त्याच्यानंतर मंथली आहे पाच लाख बत्तीस हजार रुपये तुम्ही कमवू शकता. जर तुम्ही हंड्रेड सेल्स पॉईंट जर तुम्ही प्रोडक्ट घेतला, प्रीमियम डायरेक्ट सेलरमध्ये जॉईनिंग करता, वीस हजारचं प्रोडक्ट तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट करून सोळा हजारला भेटतात मित्रांनो. इथं दोन लाख रुपये आठवड्याला, महिन्याला आठ लाख रुपये तुम्ही कमवू शकता. इथं प्रोडक्ट डिटेल बघू शकता. तुम्हाला साडेचारशे मध्ये प्रोडक्ट जे जे आहेत, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही बुक करायचं आहे. त्याच्यानंतर एम आर पी तुम्ही बघू शकता, इम्युनोडॉकचं बावीसशे बारा रुपये आहे. डीपी तुम्हाला अठराशे चव्वेचाळीस आणि वीस टक्के डिस्काउंट करून तुम्हाला भेटणार. सेल्स पॉईंट बारा आहे. ते तुम्ही इथं डेंटोडॉकचं बघशीला दोनशे एकसष्ट आहे, दोनशे सतरा तुम्हाला डीपी रेटमध्ये भेटते. त्यानंतर वीस टक्के डिस्काउंट म्हणून भेटते तुम्हाला, एक एच पी आहे. असं तुम्ही जर हंड्रेड सेल्स पॉईंट जर तुम्ही जॉईनिंग केला, एच पी म्हणला तर सेल्स पॉईंट इथं लिहिलेला पण आहे. त्याच्यानंतर opportunity with A W P L. आम्ही काय म्हणतो, आमचं प्रोडक्ट अगोदर तुम्ही वापरा. Use the product, get the result, share the proof. अगोदर तुम्ही आमचं प्रोडक्ट वापरा, कुठल्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही घेतलाय, कशासाठी तुम्ही घेतलाय, रिझल्ट आला, रिझल्ट चांगलं वाटलं तरच चार लोकांनी तुम्ही सांगायचं आहे. जबरदस्त प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही शेअर केल्यानंतर तुम्हाला इन्कम भेटतोय मित्रांनो. इथं पहिली प्रॉफिट आहे रिटेल प्रॉफिट. आता तुम्ही आपला स्टोअर आहे, buy product on M R P मध्ये भेटते तुम्हाला. डिस्काउंट तुमच्या आमच्या कंपनीला तुम्ही रजिस्टर केल्यानंतर वीस टक्के डिस्काउंटमध्ये तुम्हाला भेटते आणि शंभर रुपये सामान तुम्हाला ऐंशी हजार रुपयाला भेटते, जसं आर्मी कॅन्टीनमध्ये आपल्याला भेटते. त्याच्यानंतर उदाहरणांमध्ये पाच हजाराचं सामान तुम्हाला चार हजारला भेटते. एक हजार तुम्ही घरला वापरला तर एक हजार रुपये स्वस्त पडते. त्याच्यानंतर तुम्ही विकला तर हजार रुपये फायदा होतोय मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरं इन्कम जे सेल्स ग्रोथ कमिशन, हे वीकली इन्कम, हे मॅचिंग इन्कम म्हणतो आम्ही, जोडी इन्कम म्हणतो. हे बुधवार टू बुधवार क्लोजिंग होत आहे आणि तुम्हाला गुरुवारी एक दिवस सोडून शुक्रवारी तुमच्या बाय एन एफ टी होत आहे. इथं सेल्स अचिव्हमेंट ऑर्गनायझेशन आणि सेल्स जनरेशन ऑर्गनायझेशन दोन बिझनेस ऑनलाईन सेंटर तुम्हाला देतो. अंडमान निकोबार जाऊन तुम्ही काश्मीरपर्यंत आणि तुम्ही जॉईनिंग करू शकता. ए आणि अमरला तुम्ही जॉईनिंग केला, त्यांनी हंड्रेड एच पीचं परचेस केला आणि बी आणि भरत त्यांनी हंड्रेड एच पी सेल्स पॉईंट त्यांनी परचेस केला तर तुम्हाला हजार रुपये शुक्रवारी भेटते तो मित्रांनो.
तेच अमरनं पण सी अँड डीला जॉईनिंग केलं, त्यांनी पण खर्च खरेदी केलं, त्यानंतर अमरला हजार रुपये भेटणार. त्याच्यानंतर भरत ई अँड एफला जर जॉईनिंग केला तर त्याला हजार रुपये भेटणार. तुम्हाला त्यांनी सपोर्ट केल्याबद्दल तुम्हाला दोन हजार आणि तुम्हाला माहिती असून सुद्धा नसून सुद्धा तुमच्या खाली दोन दोन जोडी झालेत. तसंच मंथली सेल्स परफॉर्मन्स कमिशन हे महिन्याचा एक तारखेला भेटते मित्रांनो. इथं ए अँड बीचं तर तुम्हाला हजार रुपये आम्ही दिलेला आहे शुक्रवारी. एच्या माध्यमातून शी येऊ दे अथवा तुमच्या माध्यमातून शी येऊ दे, तुम्हाला पंधराशे रुपये टोटल इथं अडीच हजार रुपये भेटते मित्रांनो. टोटल अठरा रँक आहेत आपला. पहिला रँक तुम्ही कम कंप्लीट करता, व्हेरी व्हेरी कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही ब्रॉन्झ बनता. त्याच्यानंतर दुसरा रँक मित्रांनो, इथं तुम्ही तिघ जण होता एस मध्ये, तुम्ही आणि हे दोघं जण, तिघ जण म्हणून तिघा सहा जणांनी आणायचं आहे. इकडे एस मध्ये एच जी मध्ये तुम्ही दोघं जण होता आणि दोघं जण तिघांनी आणायचं आहे. तीन हजार तुम्हाला जोडी इन्कम शुक्रवारी भेटते. साडेचार बोनस तुम्हाला महिन्याला एक तारखेला भेटते. साडेसात हजार रुपये तुम्हाला सिल्वर रँकमध्ये होते. त्याच्यानंतर नऊ जण मिळून बारा जणांनी आणता आणि चौघ जण मिळून सहा जणांनी आणता, सहा हजार जोडी इन्कम, नऊ हजार बोनस, टोटल पंधरा हजार तुम्ही कमवू शकता. तर गोल्ड रँक तुमचं होतंय मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे तुम्ही चोवीस, इकडे तुम्ही बारा असे एस पी जर आणला बारा हजार रुपये जोडी इन्कम, त्याच्यानंतर वीस हजार तुमचं बोनस, बत्तीस हजार रुपये तुम्हाला इन्कम होतं, प्लॅटिनम रँक होतं मित्रांनो. इथं कुठल्याही प्रकारचं टाइम लिमिट नाही आहे, कुठल्याही प्रकारचं टर्म्स अँड कंडिशन नाही आहे. Weekly closing every Wednesday closing होत आहे. Payment in one day after आणि वीकली क्लोजिंग तुम्हाला शुक्रवारची तुम्हाला payment by N F T तुमच्या अकाउंटमध्ये जनरेट होते. सेल्स अचिव्हमेंट ऑर्गनायझेशनमध्ये तुमचे चार हजार आठशे एच पी झाली आणि एच जी मध्ये तुमचा चोवीसशे एच पी झाली तर चोवीस हजार रुपये तुम्हाला जोडी इन्कम, पंचेचाळीस हजार रुपये तुम्हाला बोनस, सिक्स्टी नाईन थाउजंड रुपये तुम्हाला एमरॉल्ड रँकला भेटणार. इथं तुम्हाला एक आणखी एक म्हणजे फॅसिलिटी लागू होते, नॉमिनी फॅसिलिटी. तुम्ही काम केलं तर तुमचा मुलगा तुमच्या नातूपर्यंत थर्ड जनरेशन नॉमिनी फॅसिलिटी तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर कुठलाही व्यक्ती अबक व्यक्ती देवाकडे मागून घेते घेत नाही, कारण जे होते त्याला कोण पण थांबू शकत नाही. कोण झोपल्याला उठल्याला बसल्याला माणूस उठतोय हे गॅरंटी नाही आहे. रोडवरती गेलेला माणूस परत येतोय काय गॅरंटी नाही आहे. शेतामधलं काम करताना माणूस परत येतील काय ह्या टायमात आता कुठल्याही माणसाची गॅरंटी नाही आहे. तर अ व्यक्ती आपला पाचवा रँक जर एका दिवसात करू दे, एका महिन्यात करू दे, सहा महिन्यात जर जो व्यक्ती केला तर केल्यानंतर त्याला नमुने फॅसिलिटी आम्ही देतो. त्याचं जे टीम जे काम करते वीकली इन्कम मंथली इन्कम त्याचा वारसदाराला पेमेंट भेटते भेटते. एक मुलं असू दे, दोन मुलं असू दे, त्यांना अप टू बारावी स्टँडर्ड पर्यंत आम्ही त्यांना शाळा शिकवतो आपली संस्था. त्याच्यानंतर एक रुपया मी कट करून घेत नाही, एक रुपये भरायची गरज नाही. तुम्ही जे काम करता ते बाय एन एफ टी म्हणून तुम्हाला अकाउंटमध्ये भेटते. फायटर परिवार सुरक्षा योजना तहत तुम्हाला एमरॉल्ड रँकमध्ये एक रँक, टॉपामध्ये दोन लाख, रुबीमध्ये तीन लाख, चार लाख, आठ लाख, बारा लाख, बावीस लाख पर्यंत तुम्हाला डेथ क्लेम पण भेटते मित्र.
इथं तुम्ही एक्झाम्पल बघू शकता, आपल्या लेट मिस्टर गणपत मीनाजी हे मध्य प्रदेश होते, यांनी काम केले आणि त्याच्यानंतर पाचशे हजार लोक त्यांनी जुळले. जुळल्यानंतर त्यांनी ब्रेन हॅमरेजमुळे डेथ झाला. त्यांची वाईफ तुम्ही बघू शकता, फेटा बांधलेले, कमी शिकलेली बाई आहे, तरी पण हे जे सर जे काम केल्यात ते आठवड्याचा पगार, महिन्याचा पगार मॅडमला यायला लागले. आणि त्यांची मुलं बघा किती बारकी आहेत, त्यांना बारावीपर्यंत आपल्या शाळा आपल्या संस्था शिकवायला लागले आणि अकरा अकरा लाख रुपये त्यांच्या मुलग्याचा आणि मुलगीच्या नावाने आम्ही एफ डी केलेला आहे. त्याच्यानंतर इथं सेल्स अचिव्हमेंट बारा हजार एस पी आणि एच जी मध्ये सहा हजार एस पी केला तर तुम्ही टॉपाज होता. इथं तुम्हाला साठ हजार रुपये जोडी इन्कम, एक लाख सत्तर हजार तुम्हाला बोनस, टोटल दोन लाख तीस हजार रुपये टॉपाजमध्ये तुम्ही कमवता. त्याच्यानंतर रुबी स्टारमध्ये इथं तुम्ही चोवीस हजार एस पी एच ओ मध्ये, बारा हजार एस पी एच मध्ये केला, एक लाख वीस हजार तुम्हाला जोडी इन्कम, दोन लाख तीस हजार तुम्हाला कमिशन, त्याच्यानंतर साडेतीन लाख रुपये तुम्ही कमवू शकता. रुबी स्टार तुम्हाला लेवल होतोय मित्रांनो. त्याच्यानंतर सफायर रँकमध्ये तुम्हाला टोटल सहा लाख रुपयाचे income, Malaysia trip three night four डेजचं तुम्हाला भेटते. शानदार ट्रिप, येणं जाणं खाणं पिणं फर्स्ट मध्ये सर्व प्रकारचं फ्री मित्रांनो. त्याच्यानंतर नवव्या रँकमध्ये स्टार सफायर रँक तेरा लाख रुपये इथं दुबई फॅमिली सोबत, बा दोन मुला आणि फॅमिली सोबत दुबई शानदार ट्रिप भेटते, येणं जाणं सर्व प्रकारचं फ्री मित्रांनो. बावीस लाख रुपये डायमंड श्रीलंका बायको सोबत कपल सोबत तुम्हाला ट्रिप भेटते मित्रांनो. इथं कुठलं पण लेडीज आणि माता बहिणा इथं जरा जरा आमच्यासोबत जर काम करायला लागले, डायमंड रँकला महिलाला ऍक्टिव्ह खूप पाच लाख रुपये एक्स्ट्रा इन्कम भेटते. डायमंड रँकच्या पुढे कुठल्याही प्रकारच्या रँकेमध्ये अकरा बाराव्या तेराव्या रँकेमध्ये गेला महिलांनी तर त्यांना दहा पर्सेंट एक्स्ट्रा इन्कम भेटते. डायमंड रँक अचीव्ह केल्यानंतर मंथली रॉयल्टी इन्कम पण भेटते आपल्याला कंपनी टर्नओव्हरच्या वरती. फिजिकल डिसेबल अंगविकलांग कोणतर असले त्यांना पाच लाख रुपये एक्स्ट्रा भेटते. कॅपिंगच्या नंतर पण तुम्हाला सहा हजार I D पर्यंत तुम्हाला इन्कम भेटते. मॅक्झिमम वीकली कॅपिंग आठ लाख रुपये, मॅक्झिमम मंथली क्लोजिंग बत्तीस लाख रुपये तुम्ही करू शकता मित्रांनो. अकरा रँक ब्लू डायमंड रँक इथे एक्केचाळीस लाख वीस हजार रुपये तुम्ही कमवू शकता. Two night Singapore two dream children rice सोबत तुम्ही जाऊ शकता. त्याच्यानंतर बारावा rank black diamond seventy three lakh forty lakh तुम्ही कमवू शकता. Peterson Russia four night five डेजचा trip आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तेरावा रँक रॉयल डायमंड एक करोड पस्तीस लाख ऐंशी हजार रुपये. Switzerland triple two children five night six डेजचा trip आहे. त्याच्यानंतर crown diamond two crore forty six lakh sixty thousand Moscow trip with couple two children four night five डेजचा trip आहे. पंधरा rank ambassador rank four crore सत्तावन्न लाख वीस हजार रुपये. लंडन चल फाय नाईट सिक्स डेजचा ट्रिप आहे. सोळावा रँक रॉयल डायम रॉयल अम्बासेडर आठ करोड नव्याण्णव लाख चाळीस हजार रुपये. सतरावा रँक क्राऊन अम्बासेडर सतरा करोड अठ्ठ्याहत्तर लाख ऐंशी हजार रुपये. त्याच्यानंतर आठवा रँक अठरा रँक मित्रांनो ब्रँड अँबॅसेडर छत्तीस करोड सत्तावन्न लाख साठ हजार रुपये. Australia trip with two childrens five night six डेजचं तुम्हाला ट्रिप पण भेटते, शानदार ट्रिप भेटते. तुम्ही एका दिवसात करा, एका वर्षात करा, तुम्ही करा, तुमचा मुलगा करू दे, तुमचा नातू करू दे, शंभर कोटीचा मालक होणार आहे मित्रांनो, है ना. त्याच्यानंतर आपला आता कंपनीच्या मार्फत होऊन विंटर बोनांजा चालू आहे, जैसलमेर व्हिएतनाम चालू आहे. तुम्ही नॅशनल ट्रिप पण अचिव्हमेंट करून जैसलमेर जाऊ शकता, इंटरनॅशनल विन करून तुम्ही व्हिएतनामला पण जाऊ शकतो. आज कोणी पण जर जॉईनिंग घेत आहे, फ्रेशर आणि ब्रॉन्ज आहेत, चौदाशे एस पी एच ओ मध्ये, चौदाशे एस पी एच ओ मध्ये जर आम्ही पेअर मॅचिंग जर केली तर आमची जैसलमेर ट्रिप होते. फाईव्ह स्टार मध्ये खाणं पिणं राहणं सर्व प्रकारचं फ्री आहे. आणि अठ्ठावीसशे एच पी एच ओ मध्ये तुम्ही आणि तुमचं टीम मिळून करायचं आहे. अठ्ठावीसशे एच पी एच जी ओ मध्ये तुम्ही आणि तुमचं टीम मिळून करायचं आहे मित्रांनो. हे जर तुम्ही केला तर व्हिएतनाम करता. तसंच silver, gold, platinum, emerald, topaz, ruby star, sapphire star, sapphire असं रँक जसं जसं जास्त असते, त्यामुळे पूर्ण टीम मिळून काम करायचं असते, तसं एच पी पण जास्त आहे. आणि जास्त नॉलेजसाठी आमचं यूट्यूब लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. आमच्या फोनला फोन नंबरला पण तुम्ही कॉल करू शकता, nine five three five six five one nine three six या नंबरला तुम्ही कॉल करून तुम्ही जास्त इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊ शकता मित्रांनो, है ना. जास्तीत जास्त जानकारीसाठी तुम्ही आमच्यासोबत भेटू शकता, सर्व प्रकारचं तुम्ही काम करू शकता. आणि इथं तुम्ही कर्नाटका, महाराष्ट्र, कोल्हापूर, बिजापूर, कर्नाटका, गुलबर्गा, हुबली, धारवाड इथं कुठं पण तुम्ही असला आपलं live session, Zoom meeting, seminar, training वगैरे आपल्याला चालू असतात, तिथं तुम्ही बसू शकता. आपल्या परिवाराला पण तुम्ही जास्त.